Antique 11 cricket club Pimparwadi. शेवटचा कॉल आहे. 2 मिनिटामध्ये संघनायक इथे टॉसला आला नाही तर संघ बाद होणार आहे. Antique 11 cricket club Pimparwadi Junnar, फक्त 2 मिनिटामध्ये संघनायक टॉसला आला नाही तर टीम बाद होणार आहे. Sahara cricket club Malunge Ingale, NCC cricket club Kabadwadi, दोन्ही संघाचे संघनायक चला टॉसला. Sahara cricket club Malunge Ingale, NCC cricket club Kabadwadi, दोन्ही संघाचे संघनायक टॉसला चला.
टॉस करून घ्या.
चला टॉस होतोय. चला
सर टॉस करा जरा सर.
10:34 टॉस होतोय. या दोन्ही संघांनी टॉस करा. आयोजकांना जेवढी मदत करता येईल तेवढी आयोजकांची तयारी आहे. जिथे शक्यच नाही तिथे पर्याय नाही. सर्व संघांना, सगळ्या संघांना तेवढं सहकार्य केलेलं आहे, तेवढी मदत केलेली आहे. खूप चांगलं क्रिकेट आम्ही खेळतोय. मला तर या स्पर्धेमध्ये इतकी भारी स्पर्धा मी बघतोय, इतकी छान स्पर्धा बघतोय.
आम्ही वाट बघू ना.
टॉस होतोय आणि काय झालं? पाकिस्तान भारत श्रीलंका इंडियाची फायनलमध्ये टॉस तसा प्रकार झाला का?
वाह, चास संघाने टॉस जिंकलेला आहे, क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. पिंपरवाडी 10:45 तुम्ही मैदानामध्ये असले पाहिजेत. दोघ जण या, तिघ जण या. 10:45ला आतमध्ये यायचंय, 10:45ला पहिला बॉल टाकायचा, 10:43लाच आतमध्ये या. यानंतरची लढत आहे सहारा क्रिकेट क्लब म्हाळुंगे इंगळे विरुद्ध NCC cricket club Kabadwadi. NCC cricket club कबाडवाडीचे संघनायकांना विनंती आहे की आपण इथे उपस्थित राहा. पहिली इनिंग होईपर्यंत जर संघनायक हजर झाले नाहीत तर सहारा क्रिकेट क्लब म्हाळुंगे इंगळे संघाला पुढे चाल देण्यात येईल. सर्व संघांना आम्ही सूचना देऊन ठेवतोय. NCC cricket club Kabadwadi लक्षात ठेवा, तुमच्याकडे फार तर आता वेळ किती, हे 10 मिनिटं आणि ते पुढचे 10 मिनिटं, फार तर 15 मिनिटं, म्हणजे 25 मिनिटाची वेळ आहे NCC cricket club Kabadwadi संघाकडं. तर तुम्ही 25 मिनिटामध्ये इथे उपस्थित पाहिजे, अन्यथा तुम्हाला देखील स्पर्धेमध्ये खेळता येणार नाही.
चुरशीचा राजेवाडीमध्ये क्रिकेटचा हा रंग चढला. आदिवासी बांधवांची आन बान शान श्रीराम चषकाचा सोहळा थाटला. शिवशंभू तरुण मित्र मंडळ व समस्त ग्रामस्थ राजेवाडी यांच्या सहकार्यातून महेश दादा स्पोर्ट फाउंडेशन यांच्या सौजन्यातून तू मैं एक रक्त जनजाती कल्याण आश्रम पुणे आयोजित आदिवासी तरुणांसाठी थाटलेला क्रिकेटचा थरार, भव्य ओव्हरआर्म क्रिकेटचा महासंग्राम श्रीराम चषक 2024. आलेल्या तमाम संघांचे, खेळाडूंचे, मान्यवरांचे आणि क्रिकेटमध्ये जान आणणाऱ्या क्रिकेट प्रेमी रसिकांचे मनापासून हार्दिक स्वागत, स्वागत, दमदार स्वागत, स्वागत. जय श्रीराम.
के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
खेळ असा हा चुरशीचा, राजेवाडीमध्ये क्रिकेटचा हा रंग चढला. आदिवासी बांधवांची आन बान शान, श्रीराम चषकाचा सोहळा थाटला. शिवशंभू तरुण मित्र मंडळ व समस्त ग्रामस्थ श्रीराम.
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम.
एकदा हा चेंडू निर्धाव. मोठा कॉन्फिडन्स लागतो खरं तर या फलक 6 वरून पुढे जाईल. 7 धावा आणि षटक इथे संपलेलं आहे. धावबादची संधी असू शकते तिथे आणि फलंदाज
जो केसरी के लाल मेरा छोटा भाई मेरी राम जी से कह देना जय सिया राम.
राम जी से कह देना जय सिया राम.
मैं राम रंग जपता तुम्हारा सदा नाम.
7 धावा धावफलकावरती आहे. शेवटचे 5 चेंडू केवळ इथे शिल्लक आहे आणि तिसरं षटक सुरू आहे. तर बघूया आपण, उंच आकाशामध्ये चेंडू, क्षेत्ररक्षक माननीय जयरामजी साबळे यांचं.